नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथमतः माझ्या वडीलधाऱ्या सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा की माझ्या आईने माझ्या आयुष्यातली एक स्टोरी सांगितली मी लहान असतानाची. मी ज्यावेळेस जन्मले त्यावेळेसच्या काही काही गोष्टी कशा घडल्या त्या मला सांगितल्या. तर पहिली म्हणजे माझ्या आईचं लग्न खूप लवकर झालं बरं का, खूप लहान वयात. आणि मी जन्मले, मग माझे पप्पा गाडीवरच असायचे, बँगलोर लाईन चालत होते. मी जन्मल्यानंतर पप्पांना 2 दिवसांनी समजलं की आपल्याला मुलगी झाली म्हणून. पण त्यावेळेस त्या 2 दिवसात म्हणजे मी माझ्या आईचं वय लहान असल्यामुळं मी पोटामध्ये गुदमरले होते, असं श्वास घ्यायला त्रास होत होता मला. म्हणजे मी पूर्ण बेशुद्ध पडले होते, म्हणजे मी राहते का नाही ह्याची पण गॅरंटी नव्हती. तर पप्पा तिकडे, पप्पांचं असं की आता मला मुलगी होईल किंवा मुलगा होईल ह्या खुशीमध्ये पप्पा तिकडे होते. पण एक ड्रायव्हर बाप, त्याला असं माहिती होतं का की आपली मुलगी तिकडे आता बेशुद्ध आहे किंवा राहील, जगल वाचल, हे पण नव्हतं माहिती. पप्पा फक्त एवढंच आनंदात होते की आपल्याला आता बाळ होणार आहे म्हणून. मग त्यावेळेस एक सिस्टर होत्या आणि पप्पांची एक मानलेली बहीण तिथं होती मम्मीपाशी. म्हणजे मी शेटफळा माझा जन्म झालाय बरं का, घरीच. मग त्यावेळेस मी 10 मिनिटं बेशुद्ध असताना त्यांनी माझ्या छातीवरती पाठीवरती पाणी टाकून मला जागं केलं. म्हणजे 10 मिनिटांनी मी मनाने रडायला लागले. पप्पांना 2 दिवसांनी कळले की मुलगी झाली. आता आजकाल तुम्ही तर बघतायच की 7वा महिना लागला किंवा काय ते बेबी शॉवर, आई झाल्यानंतर ते काय काय चालू असतं. पण आपल्या ड्रायव्हरच्या आयुष्यात आहे का असं बेबी शॉवर करा, हे प्रत्येक महिन्यात फोटो टाका, हे झालं ते झालं म्हणून, आहे का असं आपल्या ड्रायव्हरच्या आयुष्यात? तर ड्रायव्हरला खरंच ड्रायव्हर खूप वेगळा माणूस आहे रे. तुम्ही ड्रायव्हरला नाव ठेवता, ड्रायव्हरचं वाईट बघता, ड्रायव्हर असा आहे, ड्रायव्हर तसा आहे. पण ड्रायव्हरच्या घरी जे तुम्ही आनंद सेलिब्रेट करता, बाहेर प्रत्येक क्षण साजरा करता मुलांसोबत, तुमच्या घरी तुमच्या फॅमिलीसोबत, असं ड्रायव्हर नाही करू शकत. म्हणून तुम्ही ड्रायव्हरला कधीच नाव ठेवू नका. कारण ड्रायव्हरची बरोबरी तुम्हाला येणार पण नाही आणि करू पण नका तुम्ही. आणि त्याच्यासारखा माणूस ह्या जगात नाहीच मी तर म्हणते. म्हणून ड्रायव्हरला कधीच नाव ठेवू नका. आणि ज्या ज्या घरी ड्रायव्हर मुलं जन्मलेत, ज्या ज्या घरी ड्रायव्हरची मुलं मुलगी आहे, त्यांनी कधीच लाजू नका की आपला ड्रायव्हर बाप आहे म्हणून. अभिमानाने सांगा की आपला ड्रायव्हर बाप आहे. आणि माझ्या आयुष्यात ना अशा खूप काही गोष्टी घडल्यात बरं का. मागील 5 वर्षात ना एवढ्या गोष्टी घडल्यात ना माझ्या आयुष्यात की ते मी तुम्हाला सांगू पण शकत नाही. त्या गोष्टीतनं बाहेर काढायला म्हणजे अक्षरशः मी मरण्याच्या घाईत होते की मी ठरवलं होतं मी मरायचंच नाही आता, आपण जगून उपयोगच नाही. पण हाच माझा बाप म्हणजे मला तू खचू नको बाळा, मी तुझ्या सोबत आहे. भले मी 4 पैसे कमी कमवल पण तुला सुखात ठेवल बाळा, तू अजिबात खचू नको. माझ्या पप्पांनी मला हिंमत दिली, मला साथ दिली, म्हणून आज मी तुमच्या पुढे अशी उभी आहे. आणि त्याच पप्पामुळे माझं एवढं नाव आहे इंस्टाग्रामला असो सगळीकडे की एक ड्रायव्हरची कन्या आहे म्हणून. तर एवढा सपोर्ट तुम्ही पण करताय म्हणून धन्यवाद. आणि पप्पा खरंच तुमचं पण मनापासून आभार. मी तुमच्या पोटी जन्म घेतला आणि तुम्ही माझे वडील असण्याचा मला खूप अभिमान आहे. असंच माझ्यासोबत कायम राहावं पप्पा. तुम्ही माझ्या लाईफमधले रिअल हिरो आहे. आणि प्लीज हात जोडून विनंती आहे की ड्रायव्हरांना कधीच नाव ठेवू नका, कधीच. ड्रायव्हरची कन्या.
हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.